रक्षाबंधन नुकताच होऊन गेलेला आहे आणि नक्कीच सगळ्यांचे रक्षाबंधन भावाला राखी बांधूनच झाला असेल असं नाही. काही भावा बहिणींमध्ये नक्कीच काही वादविवाद असू शकतील किंवा कुठल्या वेगळ्या कारणाने एक अबोला असू शकतो. तर ही व्हिडिओ खास अशा भावा बहिणींकरता ज्यांच्यात अबोला आहे, वादविवाद आहे. बघूया या रक्षाबंधनानिमित्त त्यांना तुम्हाला काही सांगायचं होतं किंवा असेल तर ते काय होतं, चला बघूया. तर हा आला आहे कार्ड आणि कार्ड कुठेतरी हे सांगत आहे, काही भावांना किंवा बहिणींना असं वाटत असेल की आपण उगाचच्या उगाच कदाचित दुसऱ्यांच्या बोलण्यावरती एक मूर्खपणा केला आणि आपण आपल्या भावा-बहिणींची भांडलो, ऐकायला हवं होतं त्यांना पुढे दिसलंच नाही की पुढे तुम्ही ह्या चित्रातही बघू शकता की हा माणूस ह्याला दिसतच नाही, पुढे तो कदाचित ह्या दरीत कोसळू शकतो. तर तसाच काहीसा प्रकार झाला असेल, कुठेतरी पश्चातापाची एक भावना मला ह्या कार्डमधनं दिसत आहे. आणि ह्या कार्डचं नाव पण बघा, द फूलचं कार्ड आहे, म्हणजे तेच सांगत आहे की कुठेतरी आम्ही मूर्ख बनलो इतरांच्या बोलण्यावरनं, आम्ही स्वतःची बुद्धी का नाही वापरली, आम्ही विचार का नाही केला, खरंच हे असं होतं का, असं केल्याने काय होईल वगैरे, असं कुठेतरी एक हे झालेलं आहे. नक्कीच हा असा विचार आलेला आहे तुमच्या भावा बहिणींच्या मनात ज्यांच्यात अबोला आहे. धन्यवाद.